खरं म्हटलं तर त्यांना या चौकटीत बांधल्यामुळे अडचण होते असं मला वाटतं या महाराष्ट्रातला एक तरी घटक असं सांगावा की शिक्षक असेल कोण असेल जो आपल्या मागण्यासाठी आंदोलन करत नाही एवढे कोटी रुपये तुम्ही काढले पण त्यातला पैसा जर सरकारच्या माध्यमातून होत नसेल आणि त्यामध्ये जनतेला फायदा होत नसेल तर ते दुर्दैवाय त्याचा विचार करावा आणि हे असेल बिल किंवा हे असलेल्या नियोजनामधलं सगळं सरकार फेल झालंय करून सभागृहात सगळं पुरवणी मागण्यांची वाट लागेल असं वागू नका तुम्ही सिनियर आहात मला अगोदर ताईंना बघितलं काल त्यांच्यातला खरं असलेला समाजवादी विचार मला पाहायला मिळाला बाबा आडवांचा उल्लेख केला महिलांचा विषय असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या विषयावर ताई एवढ्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात खरं म्हटलं तर त्यांना या चौकटीत बांधल्यामुळे अडचण होते असं मला वाटतं तरी तर ताई खर काही ठिकाणी असे विषय असतात की ते तुम्ही हस्तक्षेप केला तर चांगला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे शिंदे साहेब माझी अडचण काहीच होत नाही इतरांची अडचण होती हा प्रॉब्लेम आहे त्याच्यात बरं तुम्ही बोला त्याच्यानंतर त्याच्या पंढरकर माझी त्याच्यातच वेळ जायची दोन हजार तेवीस चोवीसच्या आजच्या या पुरवणी मागण्याच्या संदर्भामध्ये आपला आठ हजार सहाशेच्या वरती नियम वार्षिक असलेल्या संपूर्ण बजेटमध्ये दहा टक्क्याच्या पर्यंत पुरवणी मागण्या असावा अशा प्रकारचा निकष किंवा सर्वसाधारण आपण निर्णय घेत असतो पण या असलेल्या सरकारने सगळे हद्द पार केली एक लाख कोटीच्या वरती असलेल्या पुरवणी मागण्या मंजूर केल्या प्रवीण दरेकर मग अशी म्हणाले की महाराष्ट्राच्या इतिहामध्ये पहिल्या वेळ इतक्या मोठ्या प्रमाणात पुरवणी मागण्या मागल्या तर कारण एकच आहे सगळीकडे जी चर्चा आहे ती चर्चा अशी आहे की विकासाच्या ऐवजी आपली लोक सांभाळली पाहिजे म्हणून प्रत्येकाला शंभर कोटी पाचशे कोटी दोनशे कोटी चारशे कोटी सगळीकडे जावं तिथे बोर्ड लागलेले असतात इतके पैसे दिले तितके पैसे दिले मला प्रश्न असा कधी कधी मिळतो रवींद्र चव्हाण बाजूला रवींद्र चव्हाण बाजूला बसलेले आहे त्यांनी मंजूर केलेल्या रस्त्याला त्यांनी मंजूर केलेल्या रस्त्याला दहा टक्के फक्त जर आपण आता दोन टक्क्यावर आला असं मला कळलं आणि लगेच टेंडर निघतं टेंडर निघाल्यानंतर तीन तीन वर्षे पैसे भेटत नसतील त्या तुमच्या बजेटला कोण विचारणार आहे अरे बऱ्याच लोकांना निधी न मिळाल्यामुळे फार अडचण निर्माण झालेली आहे काय आहे आता की आपण विकास काम करतोय माणसं फोडून बघितली काय फरक होत नाही त्यामुळे आता आपण असं केलेलं आहे की माणसं फोडण्यापेक्षा आता विकासाला मत मिळतात काय आता प्रयत्न आपण दुर्दैवाने करतोय पण तसं काय मला पाहायला मिळालेलं नाही आणि म्हणून मी बऱ्याच ठिकाणी आता मी काल आपण बरेच दुर लोक गेले होते मी बघितलं आंदोलन माथाडीचं होत पण ताई आशा वर्कर्स आंदोलनाला बसलेला आहे संगणक कर्मचारी आंदोलनाला बसलेला आहे पोलीस पाटलांचा मानधनाचा विषय पडू नये या, या महाराष्ट्रातला एक तरी घटक असा सांगावा की शिक्षक असेल कोण असेल जो आपल्या मागण्यासाठी आंदोलन करत नाही जर तुमच्याकडे वार्षिक बजेटमध्ये एक लाखची तरतूद करतात मग ह्यांना वाढ देण्याच्या संदर्भामधला आपण का निर्णय घेत नाही त्यांच्यामध्ये असंतोष का याच उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे आणि ते दुर्दैवाने मिळत नाही शाळेच्या संदर्भामधला विषय सांगतो खरं म्हटलं तर शाळेमध्ये बघितलं काल मी बघितलं विदर्भातले एक विद्यार्थी शाळा बंद झाले म्हणून बाहेर बसला होता दोन विद्यार्थी आहेत म्हणून शाळा बंद केली मराठी भाषेचं तुम्ही खरं कौतुक करता आणि तुम्ही त्या ठिकाणी मराठी भाषेला न्याय देण्याच्या संदर्भातला कार्यक्रम सावती महोदय तुम्ही पुढाकार घेतलेला होता आणि म्हणून हे करत असताना आज मराठी भाषेमधल्या असलेल्या मराठी शाळा बंद होत असतील आणि खाजगीकरणाला जर प्राधान्य देण्यात येत असेल मला वाटतं हे दुर्दैव आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काल औचित्याच्या मुद्द्यावर मला बोलू नका पण कसं आहे की आम्हाला कुठेतरी मग संधी मिळायला पाहिजे विषय मांडायला प्रवीण दरेकरने काल विषय मांडला त्यांनी सांगितलं आणि त्या जरंगे पाटलांचा विषय मांडला खरं म्हटलं तर राजकारणात जरांगे पाटलांचा राजकीय बळी होऊ हो बाप गुप्त वार्ता प्रमाणपात मध्ये गुप्त वार्तेच्या पन्नास लाखाची तरतूद केलेली आहे त्याच्यावर मी सांगण्याचा प्रयत्न करतोय मग प्रवीणजी गुप्त वार्ता तुमच्याकडे असताना माझं म्हणणं आहे की ती गुप्त वार्ता यासाठी नेमा काय करा पण प्रामाणिकपणाने त्याची चौकशी जर झाली आणि त्याची चौकशी प्रामाणिकपणाने झाली आणि त्यामधलं सत्य बाहेर आलं पण त्यामध्ये एखाद्या व्यक्तीने निपक्षपणाने केल्या आंदोलनाला कुठरी त्याचा बळी जाऊ नये आणि राजकारणाच्या या राजकीय खेळामध्ये एका प्रामाणिक कार्यकर्त्याचा शेवट होऊ अशी आमची अपेक्षा आहे तरी आम्ही अपेक्षा करतोय वाट बघतोय तुमची एसआयटी कशा आता कुठल्या कुठल्या यंत्रणा कशा चौकशा करताय त्याच्यावर विश्वासच लोकांचा राहिलेला नाही असो येणाऱ्या काळामध्ये लोक त्याचा उत्तर देतील मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो मग जलसंपदा विभागाच्या साहेब अजून एक दोन मिनिटं बोला तुम्ही मी जरा तिथून पाहते सगळं इकडे काय चाललंय ते त्यांचं झालं की त्यानंतर पडळकर तुम्हाला बोलायला मिळणार आहे पण थोडक्यामध्ये हे पण ज्यांनी आपण स्वतः केलेले नियम पाळले नाही त्यांना आजचा दिवस लक्षात राहावा म्हणून मी नम्रतेने सा बोलायला देणार नाहीये प्रसाद लाड आणि उमाते खापरे तुम्ही माझे अतिशय लाडके लोक आहात पण मला असं सगळ्यांना शिस्त लावली पाहिजे तुम्ही कितीला अकरा नाही दहा नाही दहा नाही साडे दहा नाही पावणे अकरा नाही अकरा मध्ये सगळे दहा सव्वादा पासून आलेले लोक बरोबर नाहीत का जलसंपदा पडळकर बोलते कोळी कोयनाच्या असलेल्या शिल्लक पाण्याच्या संदर्भामध्ये दादा आपण पाणी वाटपाच्या बाबतीमध्ये मराठवाड्याला पाणी न्यायचं नाही शंभूराजे देसाई तुम्ही सांगलीतली मंडळी आहात सातारचे आम्ही इथं आहोत उर्वरित राहिलेल्या पाणी वाटप करताना सातारा जिल्ह्यातला मान खटा वगैरे जो भाग आहे कोरेगाव तिथल्या पाण्याचं वाटप करताना तिथे त्या त्या पद्धतीने पाणी वळवलं पाहिजे याचा उल्लेख झाला नाही याचं खरं म्हटलं तर दुर्दैव आहे पाणी साताऱ्याला आणि पाणी सर्वीकडे नेण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याच्या बाबतीमध्ये निर्णय शंभूराजे करावा आपण पालकमंत्री आहे नाहीतर काय होईल सातारा जिल्हा उपाशी आणि बाकीचे तुपाशी असं व्हायला नको तो अन्याय दूर करावा कारण तीन तालुक्या अजूनही दुष्काळग्रस्त आहे सध्याची परिस्थिती एवढी भयानक आहे पाण्यासाठी मारामारी होईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ऊर्जाच्या संदर्भामधला विषय करताना मागच्या वेळेला सरकारच्या तुमच्याच नेत्यांनी चाळीस मला असं लक्ष द्यावं लक्ष द्यावं मंत्री सरकारच्या आमदारांना सांगावं लागतं दुर्दैव आहे आणि ऊर्जा खात्याच्या संदर्भामधला विषय असा आहे की आपण ऊर्जा खात्यामधून कालच केंद्राने जाहीर केलं की मागेल त्याला वीज आता मागेल त्याला वीज देतात पण महाराष्ट्रामध्ये तशी परिस्थिती नाही आजही शेडिंग आहे चाळीस चाळीस चा असेल तुमचं जिल्ह्यातलं उत्पन्न रद्द करून ते सर्व पैसे महाराष्ट्रामध्ये आपण वळवलेले आहेत आम्ही मागच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेव्हा ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं की या बाबतीमध्ये प्रत्येक जिल्ह्याला ज्याप्रमाणे मागणी आहेत मग त्यामध्ये डीपी असेल किंवा वेगळ्या कनेक्शन शेतीच्या कनेक्शन या बाबतीमध्ये निर्णय घेऊ असंच सांगितलं पण दुर्दैवाने तो निर्णय झाला नाही आणि ग्रामविकास असेल नगरविकास असेल आपण सांगितलं प्रवीणजी खरोखर सांगतो प्रचंड भ्रष्टाचार आहे कोणाचा कोणाला कंट्रोल नाही कोणाचा कोणाला अधिकारामध्ये काय राहिलेलं नाही काय नाही याच्यावर जर त्याच्या संयुत्तर पण केली तर त्याच्यावर मार्ग फोट्या मोठ्या अधिकाऱ्यांना भीतीच राहिलेली नाही कोणाचा धाक राहिलेला नाही पाठीमागं कोणतरी अशा प्रकारचा त्यांना अविर्भाव राहिलेला आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करत असताना पणनमध्ये आता काल मग मला सांगण्याला सांगावचं वाटतं की नवीन एखादा कायदा करताना तो कायदा करताना कशासाठी त्याचा फायदा होणार आहे त्याचा काय तोटा होणार आहे याचा अभ्यास सरकारने केला पाहिजे आपण त्या ठिकाणी तो कायदा करत असताना पूर्वीच्या सहकारी चळवळीत मोडीत काढायच्या का अख्ख्या महाराष्ट्रातल्या पणन्माच्या माध्यमातून जर नवीन कायदे आपण करतोय त्याच्यातून जर खाजगी करण्याच्या बाबतीमधलं स्तोम वाढलं तर त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अडचण होऊ शकते आणि म्हणून सहकार जिवंत राहायला पाहिजे म्हणून प्रवीणजी तुम्ही सहकार मध्ये पुढाकार घेताय आता तुम्ही सांगितलं की आपल्या पतसंस्था बँकांना अनुदान द्यावं पण पूर्वीच्या असलेल्या सहकार खात्यालाच मोडीत करणारे कायदे तुमचं सरकार बनवत असेल तर ते दुर्दैव आहे आणि त्याच्या संदर्भात फेरविचार करणं हे फार काळाची गरज आहे आणि ही गरज लक्षात घेता सरकार कुठल्या प्रकारे पैसे आपण ज्या ज्या ठिकाणी अनुदान दिलेले आहे त्या अनुदानाचा उपयोग किती झाला काय झाला जनतेला किती झाला आपण जनतेच्या विकासाच्या कामाच्या व्यतिरिक्त फक्त विकास फक्त बांधकाम विभाग बाकीच्या ठाई ठराविक विभाग इथेच फक्त नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे आज त्या ठिकाणी फक्त ठेकेदार त्या ठिकाणी असलेला लोकांचा फायदा होतोय अशा प्रकारची परिस्थिती आहे मला तर मी फार गांभीर्याने बोलतो काही लोक डायरेक्ट मंत्रालयात येतात आणि डायरेक्ट लोकप्रतिनिधीची परवानगी नाही कोणाची परवानगी नाही डायरेक्ट येतात आणि मंत्रालयातून डायरेक्ट मंजुरी करून घेतात मग आम्ही चौकशी करतो अरे याला कोणाची शिफरच नाही त्याला आम्हाला सांगितलं जातं काय होत नाही फक्त कॉन्ट्रॅक्टर पत्र घेऊन येतो आणि डायरेक्ट त्याला मंजुरी मिळते हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून फार गांभीर्याचा आणि चुकीचं आहे मला वाटतं त्यामुळे लोकप्रतिनिधीचा उदय सामंतजी आपला असलेला अधिकार कमी होतोय यावर आपण सर्वांनी मंत्र्यांनी गांभीर्याने घ्यावं कुठलं खातं मी बोलत नाही पण या ठिकाणी जर मंत्रालयामध्ये कॉन्ट्रॅक्टरांची वर्दळ वाढली तर सरकारची प्रतिमा धोक्यात येऊ हो शकते मी पुराव्या सकट देईल आणि पुराव्या सकट सांगेल की त्या ठिकाणी आमदारांनी किंवा लोकप्रती आता विधान परिषद आम्हाला विरोधी पक्षाला तर काही देतच नाही पण विरोधी पक्षांना न देता जर आपण कॉन्ट्रॅक्टरांच्या माध्यमातून जर कामं मंजूर करत असेल देत आहे मान्य केला तुम्ही देता त्याला देत आहे शंभूराजे तसे एकदम प्लीज नाही त्यांनी दिलं ते मान्य केलं पाहिजे जे देत नाही त्यांना बोलाय पाहिजेत मला मी ते उद्या पुढच्या वेळा असं बघतील की मी देतोय म्हणून बोलल्यानंतर बाकीचे मला देतील ना, देती ना। विकास कामाला महत्व दिलं पाहिजे मी तेच सांगतोय की आज जर बघितलं तर या मंत्रालयामध्ये माझेकडे बघा लवकर आवरा एक मिनिटात आवरून टाकतो बोलायला बरंच आहे कशा कशा बोलू सगळीकडे बोलाय सगळीकडे फेल आहे ते सगळीकडे फेल आहे कुठल्या गोष्टीवर आहे पण बाकी एक गोष्ट मानावं पाहिजे दादांना मी खरच सांगतो दादा तुम्ही एखाद्या विषयाला कसं पलटवायचं कशा पद्धतीने फिरवायचं आणि कशा पद्धतीने त्याचा फायदा घ्यायचा आणि राजकीय कसा करायचं अंगावर आलं की कसं त्याचा विभागणी करायचं हे फक्त धूर्तपणा या सरकार मधून कोणालाही जमणार नाही ही वस्तू सभागृहाची वेळ वाढून देता ठीक आहे तरी आपली भूमिका पण एक आहे सरकार हे लोकप्रिय असावं विकास कामाच्या माध्यमातून असा अपेक्षा आहे पण सगळीकडे आंदोलन होत आहेत हे सरकारचा फेल्युअर आहे सर सरकारने ते सक्षमपणे हांडल करायला पाहिजे एवढे कोटी रुपये तुम्ही काढले पण त्यातला पैसा जर सरकारच्या माध्यमातून होत नसेल आणि त्यामध्ये जनतेला फायदा होत नसेल तर ते दुर्दैव आहे त्याचा विचार करावा आणि हे असलेलं बिल किंवा हे असलेल्या नियोजनामधलं सगळं सरकार फेल झालंय आणि सरकार जास्तीत जास्त कर्ज जनतेवर टाकत केंद्राने टाकलंय राज्यांनी टाकलंय टाक जीएसटीतून पैसे मारताय सगळीकडून पैसे मारताय या सगळ्या गोष्टीचा विचार जनता निश्चित करेल आणि म्हणून याचा काही फायदा जनतेला होतो का याचा विचार करावा आणि जनता उम्क अशा प्रकारचं बजेट आणावं जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका